नमस्कार मित्र, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दहावी नापास झालेल्या विद्यार्थ्यांना अकरावीत जाण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे, कारण बोर्डाने पुरवणी परीक्षा घेण्याचं ठरवलेलं आहे. त्या परीक्षा कुठल्या तारखेला होतील आणि या परीक्षेमुळे दहावीचा निकाल जो लागलेला आहे, दहावीमध्ये जे विद्यार्थी नापास झाले, कारण यावर्षी परीक्षेचं पॅटर्न बदललं, कॉपी मुक्तीसाठी श्रीकर परदेशींनी पुढाकार घेतला आणि महाराष्ट्रामध्ये शिक्षणाची गुणवत्ता वाढवण्यासाठी तो एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय ठरलेला आहे. कारण ग्रामीण भागामध्ये सर्टिफिकेट देण्यासाठी अनेक विद्यार्थी नॉमिनल महाविद्यालयामध्ये ॲडमिशन घेऊ लागले. त्याच पद्धतीने दहावीला सुद्धा मग म्हणजे सुळा मुळापासूनच जर क्वालिटी एज्युकेशन दिलं गेलं नाही आणि कॉप्या देऊन सर्टिफिकेटच वाटल्या गेली तर हायर एज्युकेशनमध्ये आपण गुणवत्तेची अपेक्षा कशी काय करू शकतो, असा तो सगळा भाग आहे. आणि म्हणून मग निकाल जर पाहिला आपण तर तो बारावीचा असो का दहावीचा असो, कारण आपण मार्कांचा फुगवटा वाढवलेला आहे, गुणवत्तेचं काहीच नाही. आणि म्हणून आपल्यासमोर प्रश्न असतो नेहमीच प्रत्येक परीक्षेच्या नंतर की या परीक्षेमध्ये जे टॉपर्स आहेत, जे शंभर टक्केपैकी शंभर टक्के मार्क येतात, त्यांचं पुढं काय होत असते आणि मग पुढं ते काही शास्त्रज्ञ होतात का, पुढं ते काही नवीन ह्याच्यामध्ये काही आपलं संशोधन सिद्ध करतात का, पुढं काय होतंय. आणि म्हणून मग मार्कवंतापेक्षा गुणवंत महत्त्वाचा असतो, यावर आपण सातत्याने चर्चा करतो. पण त्याचं सुद्धा कधीतरी मूल्यमापन झालं पाहिजे की शाळांमध्ये मार्क वाढवायचे आहेत म्हणून मग त्यासाठी क्रीडा आहे, संगीत आहे, ह्या सगळ्या क्षेत्राला काही मार्क दिले, पण त्या ठिकाणी सुद्धा ब्लॅक हे करून पैसे देऊन जर मार्क घेतले जात असतील आणि त्याच्यातून शंभर टक्के घेणाऱ्यांची संख्या अडीचशे तीनशेच्या आसपास सातत्याने दरवर्षी राहत असेल तर एवढे विद्यार्थी पुढं कुठं जातात याचाही आपल्याला कधीतरी विचार करावा लागतो. पण S S C supplementary exam दोन हजार पंचवीस यामुळे दहावीत नापास झालेल्या विद्यार्थ्यांना अकरावीमध्ये जाण्याचा जो मार्ग आहे तो मोकळा झालेला आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षक मंडळाकडून आयोजित करण्यात आलेल्या इयत्ता दहावीच्या परीक्षेचा निकाल मंगळवारी तेराला जाहीर झाला. या निकालामध्ये अनेक विद्यार्थ्यांना घवघवीत यश मिळालं तर काही विद्यार्थी नापास झाले आणि मग या नापास झालेल्या विद्यार्थ्यांसाठी म्हणून बोर्डाने महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून आयोजित करण्यात आलेल्या एस एस सी सप्लिमेंटरी एक्झाममुळं आता त्यांना अकरावीमध्ये जाण्याचा मार्ग सुकर होणार आहे. आणि म्हणून मग यावर आपण चर्चा करणार आहोत की नापास झालेल्या विद्यार्थ्यांसाठी पुन्हा ए टी के टी परीक्षा घेण्यात येणार आहे. त्यामुळे या विद्यार्थ्यांना नापास होण्यासाठी आणि अकरावीमध्ये प्रवेश घेण्यासाठी एक संधी, पास होण्यासाठी, नापास होण्यासाठी नाही, पास होण्यासाठी आणि अकरावीमध्ये जाण्यासाठी एक संधी बोर्डाने देण्याचं ठरवलेलं आहे, देण्यात आलेली आहे. त्यामुळं दहावी परीक्षेत नापास झालेल्या विद्यार्थी आणि श्रेणी सुधारू विचारणा इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी चोवीस जून ते सतरा जुलै दरम्यान पुरवणी परीक्षा घेण्यात येणार आहे. दहावीच्या जाहीर झालेल्या निकालानंतर जवळपास शहाऐंशी हजार आठशे एक्केचाळीस विद्यार्थी पुनर्परीक्षेसाठी पात्र आहेत, तर चौतीस हजार तीनशे त्र्याण्णव विद्यार्थी एटीकेटीसाठी पात्र असल्याची माहिती राज्य मंडळाने दिली असून हे विद्यार्थी आता चोवीस जून ते सतरा जुलै दरम्यान पुरवणी परीक्षा देऊ शकतात. दहावीच्या परीक्षेत अनेक विद्यार्थ्यांना पस्तीस पेक्षा कमी गुण मिळालेत. या अशा विद्यार्थ्यांना अकरावीमध्ये प्रवेश घेता यावा आणि त्यांचं वर्ष वाया जाऊ नये, त्यांना पुन्हा एकदा दहावीची परीक्षा देण्याची संधी देण्यात आलेली आहे. या परीक्षेत पास झाल्यानंतर ते विद्यार्थी अकरावीसाठी प्रवेश घेऊ शकतात आणि हा अकरावीचा प्रवेश आता ऑनलाईन केला गेलेला आहे, कारण अकरावीला सुद्धा मुलांचा भर हा ट्युशनवर आहे आणि महाविद्यालय ही नॉमिनल म्हणून सगळी विद्यार्थी ही ग्रामीण महाविद्यालयामध्ये प्रवेश घ्यायला लागलेली आहेत आणि ते सुद्धा रोखता आलं पाहिजे, त्यावरही काही नियंत्रण ठेवता आलं पाहिजे. म्हणून आता ॲडमिशन प्रक्रिया ही ऑनलाईन सुरू केलेली आहे आणि म्हणून मग या ऑनलाईनमध्ये ॲडमिशन घेत असताना सरकारला तुम्हाला पै प्रवेश रजिस्ट्रेशन फी भरावी लागेल शंभर रुपये आणि त्यातून मग ते तुम्ही प्रेफरन्स एक दोन तीन दिल्यानंतर तुमच्या पर्सेंटेजनुसार ते ते महाविद्यालय तुम्हाला त्या रजिस्ट्रेशनमधून मिळणार आहेत. त्यामुळं पैसे घेऊन आम्ही मार्काची गॅरंटी देतो, तेवढे मार्क देतो म्हणून ग्रामीण भागामधली जी महाविद्यालयं मोठ्या प्रमाणामध्ये प्रवेश देत होती आणि त्यांना मार्कांची हमी देत होती, असा जो काही गुणवत्तेमध्ये अडसर निर्माण झालेला होता, म्हणजे अनेक वेळेस शिक्षण व्यवस्थेमध्ये अशा पद्धतीने पठार अवस्था येते आणि त्यातून मोठं संकट निर्माण होते आणि समाजाची यामध्ये फार मोठी अधोगती होते. आपणच यावर कोण बोलायचं आणि कोणीही जर बोललं नाही आणि मग अशा पद्धतीने नुसता मार्काचाच फुगवटा वाढवला गेला तर त्यातून गुणवान नागरिक जो आपल्याला अपेक्षित आहे, क्वालिटी एज्युकेशनमधून निर्माण होणारी जी विश्वस्त आहे ती निर्माणच होणार नाही आणि मग राष्ट्रनिर्माण, लोकशाही ह्या सगळ्या गोष्टी गौण ठरतात. कारण प्रशासनामध्ये अधिकारी कर्तव्यदक्ष त्या कर्तव्याला पूर्ण करू शकेल एवढी क्षमता असणारा नसेल तर तशा पद्धतीचं काम आपल्याला त्यामधून मिळत नाही. आणि म्हणून त्यासाठी शिक्षणामधली गुणवत्ता आणि ती गुणवत्ता टिकवण्यासाठी असे प्रयोग सातत्याने करावी लागतात. आणि त्या दृष्टीने यावर्षी श्रीकर परदेशींमुळे या गोष्टी घडल्या त्या महाराष्ट्रातल्या या शिक्षण व्यवस्थेदृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या आहेत. कारण भारत हा तरुणांचं राष्ट्र आहे एकीकडे आपण म्हणतो आहोत आणि ती तरुण सगळी जर दहावी बारावी नंतर शिक्षणामधून बाद होत असतील, हायर एज्युकेशन घेतच नसतील, तर आपण नुसते रोजगार निर्माण करतो आहोत असा त्याचा अर्थ होतो. आणि मग ही सगळी रोजगार मराठवाड्यातला जो लोड आहे तो पुण्यावर, हैदराबाद ह्या मोठ्या सिटीवर जो पडतो आहे आणि त्या ठिकाणी ही मुलं जाऊन काय करतात तर त्यांच्याकडे कुठलंच कौशल्य ज्ञान नसल्यामुळं ती रिक्षा चालवणं अशी काही लेबर कामं करतात आणि त्यामुळं मग मोठा भार शहरांवर पडतो. हा सगळा जर रोखायचा असेल आणि हायर एज्युकेशनमधून सत्याऐंशी टक्के तरुण जे बाहेर आहेत त्यांना पुन्हा हायर एज्युकेशनमध्ये आणायचं असेल तर अशा पद्धतीच्या संधी द्याव्या लागतात आणि त्यांना पुन्हा पुन्हा परीक्षा देऊन, पुन्हा अभ्यास करून आणि असे काही नवीन प्रयोग करून जे काही गैरमार्ग निर्माण होतात त्यांना रोखण्यासाठी हे कारणीभूत ठरते. आणि अशा पद्धतीची पावलं उचलणारे अधिकारी असतील तर शिक्षण व्यवस्था खऱ्या अर्थाने व्यवस्थित चालू शकते. आणि म्हणून दहावीच्या विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा पुनर्परीक्षा देण्याची आणि अकरावीमध्ये प्रवेश घेण्याची संधी उपलब्ध करून दिलेली आहे. आणि या परीक्षा सुद्धा किती पारदर्शक होतील, तिथं सुद्धा कशा पद्धतीने गैरमार्गांना रोखल्या जाईल यावर हे सगळं अवलंबून आहे. मित्र हो, आपल्याला काय वाटतंय आपण कमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन या चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.